सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्री दासबोध दशक चौथा, त्यामध्ये आपण आज दुसरा समास कीर्तन भक्तीचा थोडक्यात अभ्यास करणार आहोत. नवविधा भक्तीमधील ही दुसऱ्या पायरीवरची कीर्तन भक्ती आहे. या संपूर्ण विश्वात फक्त परमात्मा अविनाशी आहे, आनंदरूप आहे. तो आपल्या हृदयातच राहतो आणि विशेष म्हणजे आपले हृदय सोडून तो कधीच कोठेही जात नाही. परंतु आपली शोकांतिका अशी झाली आहे की आपला जीव आतल्या आनंदघन भगवंताकडे पाठ फिरवतो आणि विनाशी अनित्य अशा दुःखाचा महासागर असलेल्या प्रपंचाकडे धाव घेतो. संसाराकडे पाठ फिरवून जीवाने भगवंताकडे तोंड फिरवले की भक्तीचा जन्म झाला असे समजावे. ज्ञान आणि भक्ती यामध्ये एक मोठा फरक आहे. तो म्हणजे आपल्या अंतःकरणात विवेक, वैराग्य, शम, दम, दैवी संपत्ती असेल तरच ते ते ज्ञान टिकते. परंतु तो आहे आणि मी त्याचा आहे असा भाव अंतःकरणात निर्माण झाला की तेथे भक्ती आलीच असा हा भगवंताबद्दलचा भाव आला म्हणजे जीव शुद्ध आणि पवित्र होतो. जसजसा भाव अंतःकरणात स्थिरावत जातो तस तसा जीव अंतर्बाह्य प्रेमाने भरून वाहू लागतो. प्रेम वाढू लागले की भगवंताच्या आड येणारे दोष आपोआपच लोप पावतात, नाश पावतात. मी भगवंताचा आहे हा भाव कोणत्या जीवात केव्हा उत्पन्न होईल हे सांगता येत नाही. कोणामध्ये नुसत्या नामस्मरणाने, कोणामध्ये श्रवणाने, कोणामध्ये कीर्तनाने, कोणामध्ये पादसेवनाने, तर कोणामध्ये अर्चनाने तो भाव उदयाला येतो. म्हणून भक्तीच्या नऊ प्रकारात प्रत्येक प्रकार म्हणजे प्रत्येक पायरी स्वतंत्रच आहे. परंतु हे जरी खरे असले तरी मनुष्याने पुष्कळ काही ऐकले की मग त्याला ते दुसऱ्याला सांगितल्या वाचून स्वस्थ बसवतच नाही, तो शांत राहतच नाही. आणि म्हणून श्रवणानंतर कीर्तन हे स्वाभाविकपणे होते. सभेमध्ये म्हणजे प्रवचनामध्ये, कथांमध्ये, आख्यानामध्ये भगवंताचे गुणगायन केल्याने सांगणारा म्हणजे वक्ता आणि ऐकणारा म्हणजे श्रोता दोघेही आनंदाची लयलूट करतात. कीर्तनामुळेच अनेक लोक भक्ती मार्गाकडे, परमार्थाकडे म्हणजे भगवंताकडे वळतात. श्रवण भक्तीचे श्रवण केल्यानंतर आज आपण कीर्तन भक्तीचे महत्त्व जाणून घेऊया. समर्थ सांगतात, ज्याला भगवंताचे भजन हवे त्याने आपली वाणी भगवंताच्या गुणगायनात वाहून घ्यावी. आपली वाणी, आपले बोलणे प्रभावी होण्यासाठी चांगल्या चांगल्या ग्रंथाचे अवलोकन करावे, उत्तम असे पाठांतर करावे. त्याला मुख्य म्हणजे कीर्तनाची आवड असावी. श्री समर्थ महाराज म्हणतात की श्रोत्यांनी भगवत भजन म्हणजे काय असा प्रश्न विचारला, ते नऊ प्रकारचे आहे असे मी सुरुवातीलाच सांगितले. प्रथम श्रवण भक्तीचे वर्णन झाले. आता दुसरा प्रकार कीर्तन भक्तीचे वर्णन करून सांगतो. ते सर्वांनी मनाचे कान करून ऐकावे. भगवंताच्या सगुण चरित्राचे वर्णन, त्याच्या कथा सांगाव्या. कीर्तन भक्ती म्हणजे काय ते समर्थ सांगतात. भगवंताच्या सगुण चरित्राच्या कथा सांगाव्या, नित्य हरिकथा करावी, हरीची कीर्ती वाढवावी. त्यासाठी आपल्या वाणीचा अखंड उपयोग करून ती सतत बोलती ठेवावी. वक्त्याने पुष्कळ पाठांतर करावे, पुष्कळ ग्रंथांचा अभ्यास करून त्यातील सारांश मुखोद्गत करावा.
व निरंतर भगवंताची कथा सांगत जावी. आपल्या स्वानंद सुखाचा स्वार्थ साधण्यासाठी म्हणजे स्वानंद सुख मिळण्याकरता पुन्हा पुन्हा वारंवार हरिकथा करावी. हरिकथा केल्याशिवाय कधीच राहू नये. आपली हरिकथा वर्णन करीत असताना त्यामध्ये रोज नवीनपणा, नवा रस उत्पन्न होईल असा सोस असावा, असा प्रयत्न असावा आणि त्यासाठी कसून प्रयत्न करावेत. हरिकीर्तनाने संपूर्ण ब्रह्मांड दुमदुमून सोडावे. संत साधू महात्म्यांनी हेच केलं. एका अभंगात म्हटलेलं आहे, हरिकीर्तनाने काय केलं, सर्व ब्रह्मांड दुमदुमून टाकलं. भगवंताच्या गुणगायनाची अगदी मनापासून आवड असावी व त्याची गोडी अगदी जीवाभावापासून असावी. जीवापासून त्याची गोडी असावी. सदा सर्व काळ हरिकीर्तनाचीच उत्कंठा असावी. भगवंताला स्वतःला मुळात कीर्तन आवडते. ऐकणाऱ्या भक्तांना संतोष वाटेल, त्यांचा संतोष वाढेल अशा पद्धतीने भगवंताचे गुणगान करावे. ते करीत असताना विविध गोष्टी, विनोद, चुटके, गाणे, नाचणे इत्यादी सगळे काही असले तरी चालेल, परंतु ते समप्रमाणात असावे. मूळ कथेचे सूत्र विसरू नये. समर्थ सांगतात, भगवंताला कीर्तन सेवा खूप आवडते. कीर्तनाने ऐकणाऱ्याला आणि सांगणाऱ्याला सुद्धा अखंड समाधान लाभते. या कलियुगामध्ये तर सर्व लोकांना कीर्तनाने उद्धार करून घेण्याचा मार्ग सापडतो. वैराग्यमूर्ती श्री संत तुकाराम महाराज तर सांगतात, कलियुगा माझी करावे कीर्तन, तेणे नारायण देईल भेटी, तेणे नारायण देईल भेटी. या कलियुगामध्ये भगवंताच्या प्राप्तीसाठी अन्य जी कोणती साधने असतील त्या साधनांचा त्याग करावा आणि केवळ आणि केवळ भगवंताचे कीर्तन करावे.
त्याचे गुणगान करावे. काय फायदा होईल त्याचा? पुढे सांगितलं, तेणे नारायण देईल भेटी, त्यामुळे आपल्याला भगवंत स्वतः भेट देईल. भगवंताची जे विविध सगुण रूपे आहेत त्यांचे अवयव, अलंकार, भूषणे वगैरेचे आपण कीर्तन करावे. आपण ज्या उपास्य देवतेचे आपण ज्या उपास्य देवतेचे ध्यान करतो तिची मूर्ती अंतःकरणात पाहून आपण तिच्यासमोर कथा करीत आहोत ही जाणीव ठेवून कीर्तन करावे, जेणेकरून श्रोत्यांच्याही अंतःकरणात श्रीहरीची मूर्ती ठसेल. शांतिब्रह्म श्री एकनाथजी महाराज ही गोष्ट एका अभंगातून सांगतात. जेणेकरोनी मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, ऐसी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची. जेणेकरून आपल्या अंतःकरणात श्रीहरीची मूर्ती ठसेल अशा प्रकारे कीर्तन करावे, अशी संतांच्या घरची मर्यादा आहे, रीत आहे. भगवंताचे यश, त्याची कीर्ती, त्याचा पराक्रम व त्याचा महिमा मोठ्या आवडीने व अत्यंत प्रेमभरीत अंतःकरणाने वर्णन करावा. भगवंताचे गुणगायन इतक्या रसपूर्ण शब्दात व भावविभोर होऊन करावे की त्यामुळे ऐकणाऱ्या भगवत भक्तांचा आत्मा संतुष्ट होईल. कथा वर्णन करताना काही गोष्टी वक्त्याने जाणीवपूर्वक लक्षात ठेवाव्यात. हरिकथा सांगताना तिच्यामध्ये सुसंगती असावी, शब्द पांडित्य, वक्तृत्व असावे, शब्दांवर कोट्या कराव्या, म्हणजे एका शब्दाचे जे अनेक अर्थ आहेत ते देखील सांगावे. मधून मधून भगवंताच्या नामाचा घोष करावा. प्रसंगाला अनुसरून पुराणादी शास्त्रीय ग्रंथातून वर्णन केलेले प्रसंग तसेच प्रत्यक्ष घडलेल्या प्रसंगाचे दृष्टांत यांचा उपयोग करून कीर्तन सेवा करावी.
त्यावेळी सर्वांनी हातांनी टाळ्या वाजवाव्यात. हरिकीर्तनात रंग भरण्यासाठी टाळ, मृदुंग, गायन, नृत्य, ताना यासह भगवंताचे गुणगान करावे. परंतु हे करीत असताना कथेचा मागचा व पुढचा संबंध मात्र तुटणार नाही ना, याची विशेष काळजी घ्यावी. कीर्तनाच्या बाह्यांगामध्ये वरील गोष्टींसोबत करुण रस असावा, प्रेमाचे सात्विक भाव असावेत, विविध प्रकारचे काव्य गायन करावे, साहित्यातील शृंगारासहित अन्य आठही रस असावेत. शास्त्राचा आधार घेऊनच कीर्तनकाराने बोलावे. कथा सांगण्याच्या ओघात वक्त्याने करुण रसाचा आविष्कार करावा. अशी धडाक्याने कथा करावी की श्रोत्यांचे कान आनंदून जातील. हरिकीर्तन करताना अष्टसात्विक भावाने मन भरून जावे, शरीर कंप पावणे, अंगावर शहारे येणे, नाचावेसे वाटणे, गायला लागणे, भगवंताविषयी भाव दाटून आल्याने डोळ्यातून अश्रूंच्या प्रेमधारा वाहू लागणे इत्यादी भाव दाटून येऊन देवासमोर लोटांगण घालून नमस्कार करावा. कथेमध्ये प्रसंग सांगताना संतांची पदे, दोहे, श्लोक, प्रबंध, धाटी, मुद्रा वगैरे कवितेचे प्रकार वापरावे. त्याचप्रमाणे भाटांनी म्हणजे स्तुती पाठकांनी रचलेले वीररसाचे पोवाडे गावेत. हास्यरसाचा अधूनमधून उपयोग करावा. कीर्तन करताना शृंगार रसासकट नवरस असावेत. उत्तम गद्य पद्य वाङ्मय बोलावे. प्रसंगाला अनुकूल असणारी व शास्त्राचा आधार असणारी वचने, वाक्ये कथेच्या प्रवाहात सांगावीत. ही सर्व समर्थांनी कीर्तनाची बाह्य अंगे आपल्याला सांगितली आहेत. आता कीर्तनाचे अंतरंग कसे असले पाहिजे त्याविषयी सांगताना म्हणतात की कीर्तनकार हा समाजाच्या अध्यात्मविद्येतील नेता असतो, म्हणून तो स्वतः अनुभवी वक्ता असावा. सन्मार्गाचा, परमार्थाचा, भगवत भक्तीचा प्रसार करणे हे कीर्तनाचे प्रमुख ध्येय आहे. म्हणून कीर्तनकाराने कीर्तनामधून भक्ती, ज्ञान, वैराग्य यांची लक्षणे, नीती, न्याय व धर्म यांचे रक्षण कसे करावे, साधन मार्ग कसा असतो व परमात्म स्वरूप कसे आहे या गोष्टी स्पष्टपणे सांगाव्यात. कीर्तनकाराने कोणत्या प्रसंगी कीर्तन करावयाचे आहे याचे भान ठेवूनच कीर्तनाचा विषय निवडावा. सगुणाचा प्रसंग असेल तर भगवंताच्या चरित्राची कीर्ती सांगावी व निर्गुणाचा प्रसंग असेल तर शुद्ध परमात्मा स्वरूप सांगावे. विषय मांडित असताना पूर्व पक्ष सोडावा आणि सिद्धांत सांगावा, पण तो मात्र निश्चितपणे विवेचन करून सांगावा. आपले बोलणे अव्यवस्थित असू नये याची त्याने काळजी घ्यावी. कीर्तनकाराने वेदांचा अभ्यास करावा. लोकांना पुराणे समजावून सांगावीत. माया व ब्रह्म यांचे स्वरूप कसे आहे ते सर्व अंगांनी स्पष्ट करून सांगावे. ब्राह्मण धर्माचे म्हणजे ब्राह्मणांना आवश्यक असणाऱ्या गुणांचे अतिशय आदरपूर्वक रक्षण करावे. भगवंताची उपासना करण्याची साधने आदराने रक्षण करावी. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कीर्तनकाराने आपली गुरुपरंपरा मोठ्या निर्धाराने निश्चयपूर्वक टिकवून धरावी, तिच्यामध्ये भेसळ होऊ देऊ नये. तसेच त्याने वैराग्याचे रक्षण करावे. आत्मज्ञानाच्या लक्षणांचा अभ्यास करावा आणि त्याचेही रक्षण करावे. जो कीर्तनकार अतिशय सावध व विवेकसंपन्न असतो तोच या सर्व गोष्टी सांभाळतो. ज्या बोलण्याने श्रोत्यांच्या मनात संशय निर्माण होईल, संदेह उत्पन्न होईल आणि खरोखर त्यांचे समाधान बिघडेल, तसेच नीती न्याय सुटेल, साधना सुटेल, असे कीर्तनकाराने कधीही बोलू नये. भगवंताच्या सगुण चरित्राच्या कथेला कीर्तन असे म्हणतात.
अद्वैताचे विवेचन व प्रतिपादन करणे याला निरूपण म्हणतात. हरीच्या दासाने सगुणाचे महत्त्व सांभाळून आणि ते कायम ठेवून निर्गुणाचे प्रतिपादन करावे. भगवंताचे जे दोन स्वरूप आहेत, एक निर्गुण आणि एक सगुण. खरं पाहायला गेलं तर ब्रह्म निर्गुण आहे, पण ज्या वेळेला ते आकाराला येतं, गुणामध्ये येतं, त्यावेळेला ते सगुण होतं. म्हणून निर्गुणाचे प्रतिपादन करावे, सगुणाचे महत्त्व देखील सांगावे. जो माणूस अल्पबुद्धीचा आहे, म्हणजे अनुभवाने, विद्येने, विचाराने आणि व्यासंगाने उणा आहे, कमी आहे, क्षुल्लक आहे, त्याला वक्तृत्वाचा अधिकार नसतो, हे खरे मर्म आहे. जो खरोखर अनुभवी आहे तोच वक्ता होऊ शकतो. जो वक्ता अनुभवी असतो तो सर्व काही सांभाळून, म्हणजे कोणाच्याही बुद्धीचा भेद न करता ज्ञान सांगतो. वेदांच्या आज्ञेचा भंग न होता मनुष्याला उत्तम सन्मार्ग लाभेल असे ज्ञान तो सांगतो. असो, हे राहू दे. ज्यामध्ये भगवंताच्या गुणांचे पुन्हा पुन्हा वारंवार गायन व वर्णन असते यालाच भगवत भक्ती, भगवत भजन असे म्हणतात. भक्तीचा हा दुसरा प्रकार कीर्तन भक्ती म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, कीर्तन भक्ती समजली, परंतु स्वामीजी कीर्तनाने काय काय घडून येते ते सांगा, किंबहुना कीर्तनाने कोणता लाभ होतो ते सांगा, असा प्रश्न विचारल्यावर समर्थ सांगतात, कीर्तनाने मोठमोठी पापे नाहीशी होतात. आपल्या हातून मागच्या अनेक जन्मात अनंत पाप झाली असतील, पापांच्या राशी झाल्या असतील, तरी त्या देखील नाश पावतात. संत ज्ञानेश्वर महाराज हरिपाठातून सांगतात, हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयासी क्षणमात्रे. एका क्षणामध्ये आपल्या अनंत पापराशी लयाला जातात. कशामुळे? हरी उच्चारणी.
मग उदाहरण दिलं माऊलींनी, तृण अग्नी मेळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. तृण म्हणजे गवत आणि अग्नी माहिती आहे आपल्याला. गवताच्या गंजीला किती मोठी गंजी असू दे, त्याला ठिणगीचा स्पर्श जरी झाला तर ती किती मोठी गंजी असेल तर ती खाक होऊन जाते. तृण अग्नी मेळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. त्याप्रमाणे हरीचे नाम जपल्यानंतर आपली सर्व पापे खाक होऊन जातात. कीर्तनाने उत्तम गती प्राप्त होते. कीर्तनाने भगवंताची प्राप्ती होते हे तर निसंशय आहे. कीर्तनाने आपली वाणी व शरीर पुण्यवंत आणि पवित्र होते. एका अभंगातून वर्णन केलेलं आहे. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, जो वदे अच्युत सर्व काळ. जो आपल्या मुखाने अच्युत, भगवंताचे अनेक नाव आहेत, कोणतेही आवडीने तर भगवंताचं नाव सर्व काळ जो आपल्या मुखाने घेतो त्याचं शरीर पवित्र होतं आणि त्याची वाणी पुण्यवान होते. कीर्तनाने मनुष्य भगवंताच्या प्राप्तीकरता योग्य होतो, तो शीलवान होतो, चारित्र्यवान होतो. कीर्तनाने एकाग्रता साधते, भगवंताबद्दल दृढ विश्वास निर्माण होतो. श्रोता व वक्ता या दोघांचे संदेह नष्ट होतात. कीर्तनाने मनुष्य शरीर जे आहे ते हरिरूप बनते. म्हणून संत तुकाराम महाराज सांगतात, कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप. कीर्तन चांगलं म्हटलेलं आहे, दोनदा म्हटलेलं आहे. कीर्तन चांग कीर्तन चांग, काय लाभ आहे? होय अंग हरिरूप. आपलं प्रत्येक अंग कीर्तनामुळे हरिरूप होऊन जातं, भगवंत स्वरूप होऊन जातं. ब्रह्मदेवाचे मानसपुत्र देवर्षी नारद निरंतर भगवंताचे कीर्तन करतात, म्हणजे गुणगायन करतात आणि म्हणूनच सर्वजण त्यांना नारायण म्हणतात. त्यांच्या मुखातून सतत नारायण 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 असा जप चाललेला असतो आणि म्हणून त्यांना सर्वजण नारायण म्हणतात. एवढंच नाही तर त्यांना भगवत स्वरूप मानतात आणि म्हणून कीर्तनाचे महात्म्य शब्दातून वर्णन करण्यापलीकडे आहे. कीर्तनाने परमात्मा आनंदित होतो, संतुष्ट होतो. भगवंताच्या कीर्तनामध्ये सर्व तीर्थे आणि जगदात्मा ईश्वर दोघांचाही निवास असतो असे समर्थ सांगतात. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील चौथ्या दशकातील कीर्तन भक्ती नावाचा दुसरा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.